नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपलं स्वागत करीत आहे. आज आपण बनवतो एकदम मऊ लुसलुशीत डेझर्ट. त्यासाठी मी दोन्ही पातेल्यांमध्ये वेगवेगळं दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये मी साखर घालतीये अर्धी वाटी आणि दोन चमचे कॉर्नफ्लावर, दोन दोन चमचे कॉर्नफ्लावर. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी घालतीये कोको पावडर करीबन दोन चमचे आणि या दोघांना आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण याला गॅसवर ठेवून एक पाच मिनटं शिजवून घेणार आहोत, थोडासा घट्ट होईपर्यंत. जेव्हा दोन्ही पण पातेल्यांमधलं दूध घट्टसर थोडंसं होईल त्यावेळेला आपण गॅस बंद करून घेणार आहोत. बनवायला खूप सोपं आहे आणि खायला तर एकदम उत्तम आहे आणि जास्ती साहित्यसुद्धा लागत नाही. प्लीज एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हालाही जेवल्यानंतर गोड खायची इच्छा असेल किंवा गोड खायला आवडत असेल तर एकदा नक्की बनवून बघा, लवकरच होतो. आता याला मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. झालं घट्टसर झालेलं आहे. आता मी पहिला कोको पावडरवाला टाकलेला आहे दूध, त्यानंतर मी फक्त व्हाईटवाला दूध टाकलं आहे. त्यानंतर आपण परत यामध्ये कोको पावडरवाला दूध टाकणार आहोत आणि नंतर मी व्हाईटवाला असं लेअरिंग करायची आहे, त्यामुळे दिसायला कटिंग केल्याच्या नंतर दिसायला चांगलं दिसतं. हे बघा अशा प्रकारे. आणि थोडंसं हलकं टॅप करायचं आहे आणि याला ठेवून द्यायचं आहे फ्रीजमध्ये. थंड झाल्यावर फ्रीजमध्ये कमसे कम दोन तीन तास ठेवायचं आहे, स्टोअर करायचं आहे. हे बघा आता आपला फ्रीजमध्ये दोन तीन तास मी ठेवलेलं होतं, आता मी काढले. त्यानंतर आपण याला डिमोल्ड करून घेऊयात. हे बघा किती मस्त निघाला आहे. सॉफ्ट तर एवढा असतो ना की असं तोंडात टाकताच एकदम गायब होऊन जाईल, एवढा सॉफ्ट आहे आणि चवीला तर अतिउत्तम आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मी असे असे कट करून घेतले पीसेस. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.